आम्हाला जायचं होतं दुबईले, पण पोहोचलो आम्ही चीन मध्ये. तर आम्ही पोहोचलो होतो अहेरीच्या बस स्टॉपवर. तिथून काही पर्याय नव्हता भाऊजीले बोलवण्याशिवाय, म्हणून आम्ही फोन लावून भाऊजीले बोलावून टाकलो आम्हाला न्यायासाठी ये बा म्हणून. भाऊजी बी आले न्यायासाठी. का करते या मैत्रिणीनं सगळा गडबड घोटाळा करून ठेवला.
बात तो सही है.
तर भाऊजीनं आमच्या खुशीमध्ये मस्त लाइटिंग लावली आहे. बरं झालं बाप्पा इकडं कोणतरी ओळखीचा आहे बा म्हणून, नाहीतर रस्त्यावर भटकत राहिलो असतो का. ताई मस्त घरामध्ये स्वयंपाक करत होती, आवाज देत होतो मी तिले. मग पेला मस्त गरम गरम चहा, चहा घ्या पिऊन मस्त. भाऊजी म्हणे नेतो म्हणे आज तुम्हाला मेला पाहासाठी, म्हणून आम्ही आलो मेला पाहासाठी. अहेरीतला हा शानदार मेला आहे. कोण कोण अहेरीवरून आहे मला कमेंट मध्ये नक्की सांगा जो. न तुम्ही या मेल्याला गेले का ते बी सांगा जो. आज झुल्याची लाइटिंग पाहून तर मी दंगच राहिले बाप्पा, बहुतच मोठा होता. याचं चिखल पाहून दंग राहून गेली. एवढा मोठा भालू पाण्यामध्ये वल्ला होत होता. मग आम्ही पोहोचलो अहेरीच्या शानदार अशा मेल्यामध्ये, जत्रा अहेरी. लोक मस्त छत्र्या घेऊ घेऊ आले होते, तर आम्ही बी छत्र्या घेऊन आलो होतो. भाऊजी म्हणलो एका झुल्यामध्ये बसूनच घेऊ म्हणलं आपण. भाऊजी चाल म्हणे, पाण्याचं गार्डन कसं आहे. मग आम्ही गेलो ब्रेकिंग डान्स मध्ये. भाऊजी म्हणे पैशाची चिंता नको करू म्हणे, एन्जॉय करा म्हणे तुम्ही. आता एवढे दूर आलोच तर एन्जॉय तर करूनच घेऊ म्हणलं. मस्त गाड्या होत्या काय इथं. भाऊजी आपल्या साडीले मस्त रुमाल देत होता आणि येत होता. तर पहिला आम्ही दोघी बसलो, मग हे का म्हणे मी एकटीच बसतो म्हणे. हे चालली गेली, मग मी एकटीच होतो छत्रीले पकडून. मला एकटी बाय बेव लागत होता. झुला कसा गर्र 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 घुमत होता. काही खरं नाही म्हणून मोबाईल ठेवून दिला आपल्या खिशामध्ये. मग खेळासाठी गेलो गेम. हा रिंग गेम खेळायला गेलो, पुरे पैसे डुबून गेले आमचे, एक रुपया काही भेटला नाही आम्हाला. भाऊजी काही राव म्हणलं, पान चारा म्हणलं. मग भाऊजीनं मस्त पान चारला आम्हाला. कचर कचर खाऊन टाकलं पान, न निघालो आपल्या घराकडे जायसाठी.